वाहा तसे वारा अंगुले बारा गच्च धरोणी माघारा आत घाली.
वा वा वा.
कोणी काय साधू संत के नाका पुरोनी वाहा तसे वारा अंगुले बारा आत घाली.
हा. वा वा. अंगुले गच्च धरुणी माघारा तू खाली. हा.
एकवीस हजार छोसे आज जपा जपणे उलट पराण्याचा
वा वा. ते ते मनाचा निर्धार असे
तेथील परमाना नेने वेदासीन ते जीव जंतू केव्हा कळे.
केव्हा कळे
पशु पक्षी थोडाही कळतो ते फक्त मनक्यान कळ मनक्यान.
कळे नि कळे मनक्यान कळत करून तो मनक्या केरेच. हा.
मा चाली सातारो मुळगा मेनामा
वा वा.
ए मा चाली सातारो मुळगा मेनामा वा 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 वा. मा जाऊ हे सातारो मुळगा मेनामा चाली हे सातारो मुळगा मेला वा वा वा. कोणी मारो येना धनुषे बाण
बोल बोल.
कोणी मारो येना धनुषे बाणामा अरे वा. हो हो हो. ये मामान जक्कम ही काही वदाड.
हा हा.
ये बाबत हमार बोडी नंदाबाई राहुलदास राठोड एर सामुती एकावन्न रुपया सप्रेम.
हा.
राम्या नखरा मत कर तांडोच करतानी. हा मस्ती मत आजो आओ यान जक्कम लागी तीर मारो
कोणी रे दाब मत मन क्यों. हा. वा वा.
मारो काही
हा.
एर माहिती इष्ट आहे मेले जीव आत्मा काढो चला मा जाऊ ये सातारो मुळगा मेला मा
वा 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 वा. हो. बोल भाई बोल.
चालिये सातारो मुळगा मेला वा वा वा. कुडी आता मारो सवा देवेला कुडी
बोल भाई बोल.
आता मारो सवा देवेला मा वा वा. कुडी बोले लाग आते मला कुडी.
हमारा डोकरा ढिले पडलो रे.
अरे काय कर तू कुडी बोले लागे आथे वा वा वा. तारी मारी तोरी तुटाला तारी
बोल भाई बोल बोल बोल.
तारी मारी वाट तुटाला. राम्या राम्या के राम्या ए राम्या नासीवंत दया तदेला नासी
बोल बोल.
नासीवंत दयमा आत बेलाला मा वा रे वा. हो हो हो. काय करे असे कार्यक्रम एवढे कार्यक्रम न रे
बुडे म्हणजे लेप का दारूची
बुडोच काय हो
एवढी हमें झटली भावकी झामार भावकी लोके तीर जरा हम तीन एक चार तारो काय चालत वाटेन खुंदिया
काय करतार भाव की हा मार भाव की कमी छे नी તમે नाही तीन वेळा पूर्ण उरा केर पिसास.
तो वाटे प बघा सोबत आहोत काय.
हा वसंत पोमा जाधव हे हमार साडे सामती एकावन्न रुपया सप्रेम भेट. धन्यवाद.
हा
मा जाऊ सातारो मुलगा बेला मा
बोल भाई बोल.
चालिये सातारो मुलगा मेला नासीवंत दहे आत मेला नासी
हा भाई बोल.
दहे आत मेला. अरे वा. दहे आत जाऊ थोडा
बोल बोल.
दहे आत जाऊ थोडा मा हो हो हो. हा नंदाबाई आडे मुखेड पन्नास रुपया प्रेम.
हा
हमार भेल बिहार नाम कांताबाई पंडित आडे एर सामती एकवीस रुपया सप्रेम भेट. धन्यवाद. हानु देव करतो तू उत्तमराव काही ना मार मुंडा. हा परी काय नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान. हा
हम सावधान एम छेनी.
तम तो अवधानेम जो तो हमारा चोत्र अवधानेम तो.
अरे सावधान वो सावधान. काय ठीक आहे. ए हमार लक्ष्मण पोमा जाधव ये हमार नानक्या साळे सामुती एकावन्न रुपया सप्रेम भेट. और नंतर सुमनबाई वसंत रा जाधव एर सामुती दस रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद.
हा
ढिलो चाला सुवासेरी गाडी यमा भारती घाले थोडी रे. ढिलो
गाडी
यमा भारती घाले ए ढिलो चाला रा भडा सुवासेर गाडी गाडी यमा भारती घाले थोडी रे. ढिलो यमा भारती घाले थोडी. हा नाका पुढोनी वाहत सेवारा अंगुले बारा.
अंगुले बारा गच धरुणी मागारा तू घाली.
पंडी गीता भागवतेर वाचसी ज्ञानेश्वरी गीता मायर वाच.
हा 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 हाव हा हा वा वा.
हो कोरी काय एक जण असो एगो वेल भोपळ्याची माय.
वेल बांधून तरशील काय?
कोरी काय वेल भोपळ्याची माय बांधून तरशील काय?
वेले तरवाचे महाराज. हा हाव नि तरवा छेन वेले ती
वेले ती तरेर जमिनी
भोपळा बांधून लागच.
भोपळा बांधून पण भोपळा बांधेरच कत
भोपळा टांगे प
असो
भोपळा कत बांध्या बताव.
भोपळा बांधेर कळो कोरी हमार येर सरी को येन एक जण येन पोळो न र मन कस महाराज मन पोळो छे नी मग भोपळा बांधनी कत बांधेर छ मग कडेप को ई पठ्या काय किदो मार माघारी टांगे बांध लिदो टांगे बांधो आणि मारो उडी हेट मुंडी ई छिदो उच टांगे उच करताय संत केला येल भोपळ्याची माय
हा वा वा. हा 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 म्हणे. हा हा पगे बांधो. हा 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 वा ऊपर पगे. हाव नी. हा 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 वेल बांधून तरशील काय?
तरच काय होती.
तरेवा छे बापू.
हा तरेर छ तो सत्संगत में लाभ गनेरा
हा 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 जन्मो जन्मे का मिटे अंधेरा.
अंधारो मिठा अंधारो कुणसो कसेरो
हवा अंधारो भरोतून मायचे का अंधारो मायरो.
हा वो अंधारो मिठा माया मायारो अंधारो छ पुटेलार तू जाईन रे पण मायारो पसारो कत्ताळी छ.
हा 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 हवा हा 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 भलो मोठो पुतळो दोरो.
हो हे आध्यात्मिक आहे माया कत्ताळी छ.
हा वा वा वा. हा के रे.
साधू संत क साधू संत हमार गुरुबंधु उत्तम महाराज को भजन.
हा.
पाच पाच लोक बेटे, पाच तत्व, तीन गुण.
हावा. हावा. वा वा.
हो.
हावा.
और बादे वजी सोळा सांदा, बावन्न मातृका.
हा. हावा. वा वा वा.
रे दोन किती बी. हा.
हा.
दसा घुगरारो झुमाको बाई, दसा घुगरारो झुमाको बाई. ए काई तो पडा घमाको बाई,
बोल पठे बोल.
काई तो पडा घमाको बाई. ए एका गळा गो नवारे गे बाई, एका गळा गो नवारे गे बाई. वा वा. ए काई तो पडा घमाको बाई,
वाह भाई वाह.
काई तो पडा घमाको बाई. वा वा वा. एका गळा गो नवारे गे बाई, एका गळा गो नवारे गे रामिया. वा वा वा. काई तो पडा घमाको बाई, काई तो पडा घमाको बाई. मामा गोजनार वाचसी काल्यान गोजो.
हा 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 बोली.
हा काल्यान केलो कोण हवनी.
कालेर कालेर तेरा चौदा दन तेरा आज. हा जनावर सही.
हा जनार वाच.
हा
दसा घुघरारो झुमाको बाई,
बोल भाई बोल.
दसा घुघरारो झुमाको बाई. ए एका गळा गो सातारे गे बाई,
वा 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 वा.
एका गळा गो सातारे गे बाई. वा वा वा. काई तो पडा घमाको बाई.
हा हाल.
काई तो पडा घमाको बाई. वा वा. हो हो. सात रे गेला.
हा.
कतरा सात.
सात रे गे मग आठारो कोण जरा गोळे गोळे તમારે.
हा, ध्याने प्र ध्याने.
हा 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 रेगे रेगे.
हो, सात रे गे. वजी काय के दसा घुगरारो झुमाको बाई.
हा हा हल.
दसा घुगरारो झुमाको बाई. वा वा वा. एका गळा गो छोरे गे बाई.
हा हल.
एका गळा गो छोरे गे बाई. वा वा वा. काई तो पडा घमाको बाई.
हा भाई.
काई तो पडा घमाको बाई. काय बाई नाम क?
हा
हा, लक्ष्मीबाई चव्हाण. हा, लक्ष्मीबाई पवार एर सामुती एकवीस रुपया सप्रेम भेट. बाई तर हो कशा बदल रे?
पिसा होटोलिये लोक महाराज, पिसा होटोलिये लोक नाम बरोबर कनी
अहो आपल्या केरे होता केरेचा.
बे राठोड चव्हाण कुकी येऊ.
हा, अब वो गोडते आधे झुकेरो तुम.
हा ध्यान.
दसा घुगरारो झुमाको बाई. दसा घुगरारो झुमाको बाई. एका गळा गो पातरे गे बाई. एका गळा गो पातरे गे बाई. अरे वा. काय तो पडा घमाको बाई काही आजो पडा घमाको बाई. वा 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 वा. एका गळा गो चार रे गे बाई,
हा हा
एका गळा गो चार रे गे बाई. वा वा वा. हो हो हो. चारच रे घ्या, सो गळ गे, चार रे.
हा चोगळगे रेगे रेगे.
हो
हा दस पाडो कोणती पारू.
पड गे नी.
हा
हा कोणी काय चार रे घ्या शिल्लक कोणी वही गळे वाच पण एक हा एक रे जाव कोणी काय एक रे जाव.
हा हा म्हणे गळगे गळगे एक रेगो. हा रे जाओ सर. हा वा वा.
उठ जाग साधन तू कर साधन जीवन पुन्हा. उठ जाग रे साधन भाडा. चार दनेर जीवन सपटी आता दनेरो बाबा जाय रो.
हा चार दन रो, एक दन आरो, एक दन जायरो, दी दन रे रो.
चार दनेर हाट भरीच रे.
हा आचो मालेर मोल कर लेणो न तो शेवटे सांजे पारगी जाण गुतालेर कामी छे नी.
ए हाटेर माय आचो आचो माल लेर मोल करला सकाळी आपण तो
हा हा आपण जास्त गुतामध्ये करायचा.
हा किडाळे आव मिडाळे आव चार वाजता जायवाळ हाटेर माय.
हा छेळी मेळी खाले चक मोकळे जाव.
हा एक जण असो यो दी व्यापारी र दी व्यापारी र एक सोनेवाळो र आणि एक बंदरी झिंगावाळो र.
हा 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 वा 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 व्यापारी र. हा वा हा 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 म्हणे
हो बंदरी वाळो काय कीधो
महाराजांनी बंदरी कळच काही माळकरी ज्योती करो तू रे कोण माळकरी करी करो तू
सकाळ आब अरे राम्याची बोल मत, राम्या तांडोच राम्या गटे राम्या तो केवळ काय लागो मारला भूत.
मेन मेन दी बेपारी.
आहे आडगाम
हा हो
हा
हमार टांडे में आओ कोणी के
हा हा हमारे तांडे में आओ कोणी काय है.
आओ कोणी काय
हा जना काय है गो सोने चांदी वाळो गप बेटो एरो ई ले जान तानी वखलडी दुकान मांड दिनो.
हो वा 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 बेटो मांड दिनो. हा घ्या बंदरी.
घ्या बंदरी घ्या झिंगे झिंगे मिंगे वेच वाचन तीन वाजता ताईट झडकार झुडकून
हा मोकळं पिपान मोकळं वेंचले गो.
पिपान काय हा
हा वो रचनी एक.
केवायसी केवायसी
धाटो जारो सनारे कन सनारे केरो मामा हो
हा हो तुम्ही केदोचे बसले हो म्हणे, तुम्हाला तसंच पाहिलो म्हणे, एक गिरायक नाही म्हणे तुमचं, दोन पोते मालिकलं म्हणे मी हा, तुमचं माल कवा ऐकते म्हणे, याला दम आहे म्हणे, हे हे ऐकते.
कोणी तर येईना म्हणे. हा असं झालं का म्हणे तुमचं कवा ऐकणार आहे? याला मसट मारावं लागते. हो पण याला मसट मारू विकावं लागतं.
हा.
जना बाबा म्हणे दोन पोते इकले म्हणे, आणले होत्या केवढ्याचा नफा किती भेटला?
वा वा. समदे विकून फिकून पिऊन खाऊन म्हणे पाचशे उरले म्हणे.
पाचशे उरले.
हा.
मग एक गिराईक जर आला पाच हजाराचा गिराईक एक आहे.
तर पाच हजारात आहे म्हणे. हा.
हा ओरिजिनल माल लानी.
हा.
हा
बंदरी बंदरी बुमला आले मोकळे जावा.
आज आजेर पोझिशन माई बंदरी झिंगावाळ चालूच हा.
हा हा. हा वा हा.
सोने चांदी हमार उत्तम महाराज सरी हमार देवदास महाराज सरी गचप भेटेस.
हा म्हणे.
पण एक ना एक जर राजा आलो.
पिसा वा वाडगे भाव वाडगे ते सोने चांदीर
हा
भाव वाडगे जेते रे कोण लोक ओढी.
उठ जागा साधन तू कर साधन जीवडा. उठ जागा साधन म्हणा संत संगे तर मने नगती.
बोल बोल.
चोवीस हजार व सुवासरी मती.
हा हा हा.
येल लेल खेतन तू करे. उठ जागा साधन तू करे. संत केला नाका पुढून वाहत सेवारा
स्पीड मत करते. हा. अंगुले बारा गच धोरणी मागारा आतू घाली.
हात खाली પછી आपले नाके मुडाग कतरा तास चालरीस कतरा आंगळ चालस बारा आंगळ चालस.
हा. बारा अंगळ चालच.
पण साधू संत केला येन कनला कन लेता लेता
हा. वा वा वा. येन कनला का लागो ये ना माई घाल.
माई घाल आणि माई घालेर बादेर माई पत्राच कोणी आजा पाया आजा भवाली न कळो.
हा. वा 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 वा. हो. बोल भाई बोल.
आता हो पापेरो होळी बाळरो नानकी डबी म तू करे.
हा हा हा.
उठ जागा साधन भडा करे. वाल्याने पाप केला कोट्यान कोटी. हा दशरथ वाचू कोणी काय वाल्या कोळी यात्रा पापी तुझी.
हा. वा वा. हा. छेनी छेनी छे पण तम वाल्यात कमी छेनी.
हा हम कतई कमी छे रे, हम ओरपेक्षा काहीतरी पापीचा.
हा. तम तो कोचो शब्द हे शस्त्र आहे,
हा
राम्या राम्या
शब्दाला जपून वापर करण्या.
राम यार वात मत काढ ताडणे मायाचा
वाल्या ती परच हम्म झाऱ्या झाऱ्या कसेन पेरार
उ काय जना बाबा वाल्या कोळी पाप की दो रांजळे किती भरो सात रांजळे पापेरी भरो.
हा हा. वा वा. सात रानय भरो, पापेरी कोणी भरो, काकराती भरो कच.
हा काकराती मैं काकरा कुळस
हा हा. उतो काकरा कळ जायचा.
काकरा सात रांजळे भरो आतरा लोक मारो और बाप कोई व्यक्ती कोणी का काळेर में.
हा. वा वा. हा. हा वनी रनी रनी.
हा तू राम्या राम्या मत कर राम्या तो जाय कोण वाल्या कोळी नाही मग समजेस
हा हा. हा
वन आपटून रे बडा.
आपटेस नी
हम्म
हा.
निरामा रामाऊ
वो यसने कर करन बेजार कर सुड हाईवे मेली जोरा
और काही. हा
यसने ती बेजार छु यसने ती
केती सवार यसने ले जायर सांग मत कर हा परी काय वाल्या तर आपण तो पापी छे नी, थोडा पापीचा पण आपण वाल्या कोळीने पाप करेल सी का.
हा. छे नी बाबू. हा हा. हा पाप करून लागत आंगड्या जना वाल्यावर वाल्मिक बनायचं, वाल्यावर वाल्मिक बनायचं.
हा वाल्याने जर पाप किदे काहीतरी आपल्या सांगो परिपाठ पड पंडी काडी गुल कवडास आणि काडी जर खिचे तो सारी देश
हा वा वा. हो. बारक्याच होच. सारी देश बाळाचू, सारी जंगल बाळाचं.
बाळाच बस काडीर गुल कतरास आतरा जंगल बाळाच बस नामेर आवडी काडी चली रे नामेर बारकीच काडीच तार पूर्ण पापेरो नाहीसे करच.
हा. बारक्याच होच नी. हा वा. हा हा. हा वा हा वा. बारकीच काडीच काम करू नाहीसे करच. हा हा.
वर्ष संत के दिने आजपा जपने
उलट परणाचा ते ते मनाचा निर्धार वासी
तेथील प्रमाण नेने वेदासीन ते जीव तुस केव्हा कळे.
केव्हा कळे.
अरे आपल्याला कळच केला गो.
हवा हवा.
हा दीदले सारू आयो पामाळो पामाळो दीदले सारू आयो पामाळो रे पामाळो. हमारा काय घडी अंगावच काय महाराज.
कोणी?
हमारा प्रेम भाई यूट्यूब चॅनल इसापूर ये पर कमीत कमी मार चार पाच कार्यक्रम एम एल एस घणो हुशीच असो फेसो फेस भजन छोडस आचे आचे कवी नाम छोड दिनो और यूट्यूब चॅनल.
हा. हा. हा.
मार नाम सुभाष महाराज ब्राह्मणवाडा, मार झिलकरी पंडित दगडू चव्हाण, देईदास नामदेव चव्हाण, मार वाजे वजाळो तबला
हमार गामेर नाम कनी होतो ना
ब्राह्मणवाडा दोनशे एकच गामेर छानी और क्या नहीं.
पण ये रे बालकुर हमारे
हा रमेश बंसी चव्हाण राहणार गलेंडी तांडा ई मार युवाई मग नेहमी नेहमी साथ करस करतानी मार भजन करतानी मारो.
गलेंडी मध्ये.
तीन ताल पवनेरो धागा मालक तारे ए सत मार्गे ती चालिये देना ए राम राम बोल देना वै अभिमाने रोजो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
जय जय.